नमस्कार शेतकरी मित्रांनो, तोडकर हवामान अंदाज तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वांसाठीच आता एक सोयीस्कर सिस्टम सुरू केली आहे, म्हणजेच तोडकर हवामान अंदाजची एक वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईट बनवली आहे. यामध्ये सर्व अपडेट्स, आपल्या भागातली माहिती हे आपल्याला वेबसाईटवरती न्यूज टायटलमध्ये वाचता येणार आहे. त्याचबरोबर वाचण्याचाही कंटाळा आला तर ती आपल्याला मॅसेज तो ऐकताही येणार आहे, तोही मराठी भाषेमध्ये. तर सुरुवात करूयात आपण. ही गोष्ट करण्यासाठी काय करावं लागणार आहे? तुम्हाला स्क्रीनवरती एक ॲप्लिकेशन दिसतंय, ते म्हणजे क्रोम. ते सगळ्यांच्या मोबाईलमध्ये अवेलेबल असते. तर ह्या क्रोमच्या मार्फत आपण हे क्रोमला ओपन करूयात आणि क्रोम ओपन केल्याच्यानंतर असा पेज येते. पेज आल्याच्यानंतर इथे आपल्याला तोडकर हवामान अंदाज .com टाकायचं आहे. जसं इथं स्क्रीनवरती तुम्हाला पाहायला मिळते आहे, मी टाकल्यामुळे ते ऑलरेडी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर टाकल्यानंतर तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर साईट ओपन करायची आहे. साईटला इथे क्लिक करायचे आहे आणि केल्याच्यानंतर ही आपली साईट असा पेज आपलं ओपन दिसतंय. झाल्याच्यानंतर आपल्याला जे अपडेट आहे, आता इथे सांगते तोडकर हवामान अंदाज 3 जुलैचे अपडेट म्हणजे आजचे अपडेट. ह्या अपडेटनुसार आपलं ओपन करायचं आहे. ओपन करण्यासाठी त्या ॲप्लिकेशनला आपल्याला त्या पेजला क्लिक करायचं आहे. केल्याच्यानंतर ही पेजचा तो आपला आजचा मेसेज आहे. यामध्ये आता वाचायला गेलं तर सतत सोडत असलेल्या भागातील दुबार पेरणीचं संकट टाळणार, ही अशा पद्धतीची जी माहिती आहे. आता ही माहिती खूप आहे, बऱ्याच जणांना ही कंटाळा येईल. आणि विशेष म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये हे बॅकग्राऊंड काळ्या कलर किंवा निळसर कलरचं दिसत आहे. तुमच्या मोबाईलमध्ये हे बॅकग्राऊंड पांढऱ्या कलरचं दिसणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे अक्षर तुम्हाला उमटून पडतील, कारण याचं काम अजूनही चालू आहे. तर चालूया. तर आता तुम्हाला स्क्रीनवरती इथे एक 3 डॉट दिसतात. जर ऐकण्याचं असेल तर इथे साईडला 3 डॉट दिसतात. या डॉटला क्लिक करून तर आपण ती लिसन आणि म्हणजे ती माहिती वाचू शकतो किंवा ऐकूसुद्धा शकतो. तर इथे लिसन आणि पेज नावाचा ऑप्शन आहे. तुम्हाला मी मार्किंग करून दाखवतो. या इथे याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर हे ओपन होणार आणि हा संपूर्ण मेसेज तुम्हाला वाचून दाखवणार.
हवामान अंदाज 3 जुलै. तोडकर हवामान अंदाज हवामानद्वारे प्रकाशित. सतत सोडत असलेल्या भागातील दुबार पेरणीचे संकट टळणार.
आता हेडलाईन
स्टार मान्सूनसाठी पोषक वातावरण, सक्रिय परिस्थिती. स्टार. राज्यभरात मान्सून हा आतापर्यंत भाग बदलत पडलेला आहे. यामुळे काही भागांना चांगला पाऊस तर काही भागांना सतत सोडल्यामुळे दुबार पेरणीचे संकट आले आहे.
हे अशा पद्धतीने हे संपूर्ण मेसेज तुम्हाला वाचून दाखवणार आहे.
यामध्ये अकोला, जालना, अहमदनगर, नाशिक तर बीडमध्येही काही ठिकाणी ही कंडिशन पाहायला मिळते. शेतकरी बांधवांनो, कमजोर माणसंमुळे ही कंडिशन आपणास पाहायला
आता तुम्ही म्हणता याची स्पीड खूप कमी जास्त आहे. तर मित्रांनो, माझ्याकडनं काही ठिकाणी पॉज लावायचे बाकी राहिलेत. ही आपली प्रथमच सुरुवात आहे आणि यानंतर तुम्हाला हीच पोस्ट स्लोमध्ये ते वाचायला दाखवणार आहे. तर हा मेसेज मी पुन्हा एडिट केलेला असेल, तुम्ही जेव्हा हे ओपन करून पाहताल त्यावेळेला, आणि तो व्यवस्थित तुम्हाला वाचून दाखवेल मराठी भाषेमध्ये आणि समजून दाखवणार आहे. तर मित्रांनो, नेहमी नेहमी तुम्हाला क्रोमला जायची गरज पडणार नाही. त्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या 3 डॉटला म्हणजेच इथं मार्किंग करून दाखवतो.
ह्या तीन डॉटला पुन्हा एकदा क्लिक करायचे आणि क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खाली लिसन जिथं नाव होतं त्याच्या खालीच एक ॲड टू होम स्क्रीन नावाचं ऑप्शन येते. ह्या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्टली ते ॲप्लिकेशन दाखवते. तर आता हे इन्स्टॉल करण्यासाठी आपल्याला पहिला हा तोडकर हवामान अंदाजच नाव ठेवायचं, बाकी सगळं हे कट करायचे. म्हणजे तुम्ही जेव्हा ते ॲप्लिकेशन तुमच्या स्क्रीनवरती येईल तेव्हा कधीही तुम्ही त्याला ओपन करू शकता. ते ॲड टू स्क्रीन नावाचं ॲटोमॅटिकली क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर हे सेव्ह म्हणून सांगितलं आहे आणि तुम्ही जेव्हा बॅक येताल ह्या साईडवरनं ते बघा इथे त्याने इन्स्टॉल करून ठेवलेलं आहे. इथे मी मार्किंग करून दाखवतो तुम्हाला, हे इथे इन्स्टॉल करून त्यांनी ठेवलेलं आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. आणि ह्याच वेबसाईटची लिंक जर तुम्हाला क्रोममध्ये जायचं नसेल तर ह्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून ती पाहू देखील शकता. धन्यवाद.